आमच्या हातात सत्ता द्या, महाराष्ट्र बदललेला दिसेल, असं विधान केलेलं आहे शरद पवार यांनी. शरद पवारांच्या या विधानाची सोशल मीडियावर अनेक जण टर उडवत आहेत, खिल्ली उडवत आहेत. मात्र मित्रांनो, शरद पवार जे बोललेले आहेत त्यामध्ये खरंच तथ्य आहे, सत्य आहे. त्यांच्या हातात जर सत्ता दिली तर महाराष्ट्राचा चेहरा नक्कीच बदलतो. आता जुन्या काही घटना आठवून बघा. या अगोदर महाराष्ट्रामध्ये कधीही जातीपातीचं घाणेरडं राजकारण केलं जात नव्हतं. मात्र शरद पवार यांनी जेव्हापासून राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष स्थापन केला तेव्हापासून महाराष्ट्रामध्ये जातीपातीचं राजकारण धडाक्याने सुरू झालं आणि आता सध्या ते शिगेला पोहोचलेलं आहे. बदलला की नाही चेहरा महाराष्ट्राचा? सलोख्याने राहणारा महाराष्ट्र आता जात्यांध महाराष्ट्र म्हणून ओळखला जातोय. पवार जे बोलले ते खरं आहे. महाराष्ट्राचा चेहरा त्यांनी बदलला. बदल हा निसर्गाचा नियम आहे. कदाचित म्हणूनच नियतीने 2.5 वर्षातच यांचं भकास आघाडीचं सरकार कोसळवलं आणि आता पुन्हा सत्तेत येण्यासाठी उद्धव ठाकरे, शरद पवार यांची प्रचंड धडपड सुरू आहे. कधीही मंदिरांमध्ये न जाणारे पवार निवडणुकीच्या तोंडावर देवदर्शनाला निघतात. नुकतंच त्यांनी लालबागच्या राजाचं सहपरिवार VIP दर्शन घेतलं. साल्यांनो, आम्ही तुमच्या देवांचे बाप आहोत असे म्हणणारे शरद पवार बाप्पाच्या चरणी मस्तक टेकवून आले. मागे एकदा दगडूशेठ हलवाई गणपतीचं दर्शन न घेण्यामागे त्यांनी कारण असं सांगितलं होतं की मी मटण खाल्लेलं आहे सकाळी, त्यामुळे मी दर्शनाला जाणार नाही. प्रश्न असा आहे की लालबागच्या राजाचं दर्शन घ्यायला गेलेले पवार त्या दिवशी उपवास करत होते का, किंवा त्या दिवशी पवारांनी काय खाल्लं असेल? पवारांना गणपती बाप्पा पावेल की नाही हे आम्हाला माहीत नाही, मात्र तुम्हाला नक्कीच पावेल. मनापासून जर त्याची आराधना केली, त्याची भक्ती केली तर बाप्पा आपल्या भक्तांच्या मनातील इच्छा पूर्ण करतो. अष्टविनायकातील तिसरा गणपती म्हणजेच बल्लाळेश्वर. पालीच्या या गणपतीला बल्लाळेश्वर का म्हटलं जातं याची माहिती देणारा एक सुंदर व्हिडिओ प्रपंच परिवाराच्या हिंदू प्रपंच या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलवर सादर करण्यात आलेला आहे, ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करा आणि तो व्हिडिओ नक्की बघा. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर सुद्धा करा. आपला धर्म, आपलं शास्त्र, संस्कार, नीती आणि संस्कृती आपण जपली पाहिजे, आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा ती दिली पाहिजे. हे आपलं नैतिक कर्तव्य आहे मित्रांनो. त्यामुळे हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलशी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये जोडले जा. अजून जर Maha Prapanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. शरद पवार यांचं म्हणणं असं आहे की महाराष्ट्राची सत्ता आमच्या हातात द्या, महाराष्ट्राचा चेहरा बदललेला दिसेल. पवार जेव्हा स्वतः मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांना महाराष्ट्राचा चेहरा बदलण्याची संधी होती की नव्हती? तर होती ना. मराठ्यांना आरक्षण लागू करून शरद पवार महाराष्ट्राचा चेहरा बदलू शकत होते, मात्र पवारांनी ते केलं का? अजिबातच नाही. बरं, पवारांनी महाराष्ट्राचा चेहरा कसा बदललेला आहे लवासा सिटी उभी करून. बरं, त्या लवासामध्ये सध्या अनेक बंगले असे आहेत जे कोसळत आहेत, तिथल्या दरड कोसळता आहेत, त्यामुळे ते बंगले सुद्धा कोसळत आहेत आणि तिथे मदत यंत्रणा सुद्धा पोहोचत नाहीयेत. खरं तर हे सगळे बंगले रिकामेच पडलेले आहेत. ज्या ज्या लोकांनी इथे बंगले घेतले त्यांचे पैसे बुडलेले आहेत. sharad pawar यांनी लवासा सिटी निर्माण करण्याचं स्वप्न बघितलं, लवासा सिटीचं काम चालू झालं, त्याच्यामध्ये भरपूर घोटाळे झाले. पर्यावरण विभागाची कुठलीही परवानगी नसताना पवारांनी आपली आर्थिक आणि राजकीय ताकद वापरून लवासा सिटी बांधायचं काम पुढे रेटायला सुरुवात केली, ज्यामध्ये अनेक आदिवासी आणि शेतकऱ्यांच्या जमिनी हडपण्यात आल्या. मात्र हे प्रकरण जेव्हा अंगलट यायला लागलं तेव्हा पवारांनी एका दुसऱ्या कंपनीला हा सगळा प्रोजेक्ट विकून टाकला आणि आपला हात त्या प्रकरणातून सोडवून घेण्याचा प्रयत्न केला. बघा, बदलला की नाही त्यांनी महाराष्ट्राचा चेहरा. रेल्वे रुळांवर अनेक ठिकाणी सिलेंडर्स टाकले जात आहेत, अनेक ठिकाणी रेल्वे रुळांवर दगड टाकण्यात येत आहेत. यामागे रेल्वेचे घातपात घडवण्याचे प्रकार होत आहेत. मध्यंतरी भुसावळ पॅसेंजरवर जी दगडफेक झालेली होती त्याचा व्हिडिओ Maha Prapanchने आपल्या चॅनलवर सादर केलेला होता. हे सगळे प्रकार कशामुळे होत आहेत? या मुस्लिम लोकांची, लांड्यांची इतकी हिंमत का वाढलेली आहे? त्याच्या मागे सुद्धा हेच राजकारणी आहेत, यांनीच बदललेला आहे हा महाराष्ट्राचा चेहरा. mumbai मध्ये जेव्हा 12 बॉम्बलास्ट झाले होते तेव्हा हेच sharad pawar होते जे बोलले होते की नाही नाही 13 बॉम्बलास्ट झालेले आहेत म्हणून. का तर यांना हिंदूंचा मुस्लिमांवर रोष वाढू नये असं वाटत होतं. मित्रांनो, त्या तुकाराम ओंबळेंचे महाराष्ट्रावर, या देशावर आणि तमाम हिंदूंवर प्रचंड उपकार आहेत. जर तुकाराम ओंबळे यांनी अजमल कसाबला जिवंत पकडला नसताना तर या लोकांनी त्या घटनेला हिंदू दहशतवाद म्हणून सिद्ध केलं असतं. या राजकीय नेत्यांच्या मुस्लिम धार्जिण्या धोरणामुळेच महाराष्ट्राचा चेहरा बदललाय का नाही हे तुम्हीच बघा मित्रांनो. महाभकास आघाडीच्या 2.5 वर्षांच्या कार्यकाळामध्ये तर किती चेहरा बदलला महाराष्ट्राचा. 100 कोटी रुपयांची वसुली महिन्याला सुरू झाली. दिशा सुशांत प्रकरण गाजलेलं आहे, खिचडी घोटाळे झालेत, पत्राचाळ घोटाळा झालेला आहे, BMCचे घोटाळे झालेले आहेत, नातवाला पुढे करून शिखर बँकेचे घोटाळे करण्यात आलेले आहेत, baramati ॲग्रोचा घोटाळा तर अजून चर्चेला जातोच आहे, ED अजूनही त्यावर नजर ठेवून आहे आणि चौकशीला कधीही पुन्हा एकदा रोहित पवार यांना बोलवलं जाणार आहे. महाराष्ट्राचा चेहरा हा सुसंस्कृत होता, मात्र त्याला भ्रष्टाचारी बनवण्याचं काम काकांनी केलेलं आहे हे कोणीही नाकारू शकणार नाही. यांच्या संपर्कातला कुठलाही व्यक्ती घ्या, मग तो राजकीय असो किंवा व्यावसायिक असो, तो 2 नंबरचा पैसा कमवतो म्हणजे कमवतोच. sharad pawar म्हणतात ते अगदी खरं आहे. आमच्या हातात सत्ता द्या, महाराष्ट्राचा चेहरा बदललेला दिसेल. खरंच मित्रांनो, यांच्या हातात जर सत्ता आली तर हे महिन्याला 100 कोटींची नाही तर 200-500 कोटींची वसुली सुरू करतील. अनेक उद्योगपतींच्या गाडीखाली जिलेटिनच्या कांड्या असलेल्या गाड्या ठेवण्यात येतील. आज भुसावळ एक्सप्रेसवर हल्ला झालेला आहे, उद्या प्रत्येक एक्सप्रेसवर हल्ला होईल. उद्योगपतींना, व्यावसायिकांना खंडणी मागून महाराष्ट्र भिकेला लावतील. देशाच्या पूर्ण अर्थव्यवस्थेमध्ये सगळ्यात महत्त्वाचा वाटा उचलणारा महाराष्ट्र राज्य भिकारी बनेल. बघा किती चेहरा बदलेल. मित्रांनो, आता तुम्हाला ठरवायचं आहे येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये यांच्या हातात सत्ता द्यायची की नाही. एक गोष्ट मात्र 100% खरी आहे, जोपर्यंत शरद पवार राजकारणातून पूर्णपणे बाजूला होत नाहीत तोपर्यंत महाराष्ट्र अस्थिरच राहणार. मनोज जरांगे यांच्यासारखी माणसं पुढे करून शरद पवार महाराष्ट्रामध्ये जातीपातीचं राजकारण नेहमीच करत राहणार. महाराष्ट्राचं कितीही अतोनात नुकसान झालं तरी देखील आपली तुंबडी भरणं हे त्यांच्या लेखी खूप महत्त्वाचं आहे. आणि आता तर त्यांना महाराष्ट्राचा चेहरा बदलायचा आहे म्हणजे काय करायचं आहे, तर आपल्या लाडक्या कन्येला महाराष्ट्र राज्याची पहिली महिला मुख्यमंत्री बनवायचं आहे, जे सध्या तरी खूप अवघड दिसतंय. कदाचित असंही होऊ शकतं की जसे शरद पवार कायम भावी पंतप्रधान म्हणून ओळखले जात आहेत, त्याचप्रमाणे सुप्रिया सुळे या कायम भावी मुख्यमंत्री म्हणूनच ओळखल्या जातील. मित्रांनो, यावर तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. Maha Prapanch या यूट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. प्रपंच परिवारातील हिंदू प्रपंच या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलवर अष्टविनायकातील तिसरा गणपती याला बल्लाळेश्वर का म्हणतात यावरील एक सुंदर व्हिडिओ सादर करण्यात आलेला आहे. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा. हिंदू प्रपंच या यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये भरपूर शेअर करा. मित्रांनो, हिंदू धर्म, हिंदू संस्कार, नीतिशास्त्र, संस्कृती आपण जपली पाहिजे, आपल्या पुढच्या पिढीपर्यंत ती नेली पाहिजे, त्यांना देखील ती समजावली पाहिजे. हे आपलं नैतिक कर्तव्य आहे असं समजून आमच्या या उपक्रमामध्ये जास्तीत जास्त प्रमाणामध्ये सहभागी व्हा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका, कारण आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांची आतुरतेने वाट बघत असतो. तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा Maha Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, bharat माता की जय, जय श्री.